आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगभरात सुप्रसिद्ध अशी आहे. बाहेरगावाहून आलेले लोकसुद्धा आवडीनेही महाराष्ट्रीयन पदार्थ खात असतात आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक नाश्ता सेंटरमध्ये किंवा हॉटेल्समध्ये मिळणारी सुप्रसिद्ध अशी चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार मिसळ पाव बघणार आहोत. पाच ते सहा जणांना व्यवस्थित पोटभर पुरेल इतके कुकरमध्ये अगदी दहा ते बारा मिनिटात चमचमीत मिसळ कशी बनवायची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला मी मटकी आहे ती शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये एक दोन चमचे तेल गरम करून घेतल्यानंतर तेलामध्ये मी थोडंसं जिरे मोहरी घालून घेतली. जिरे मोहरी चांगलं फुललं की आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा आहे. तो थोडासा तेलामध्ये परतून घेतल्यानंतर एक अर्धा कांदा घालायचा आहे, जास्त नाही घालायचा, फक्त अर्धा कांदा मी बारीक चिरून घातला आहे. त्यानंतर पाच ते सहा पाकळ्या आपल्याला इथं कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हिंग घालून घेतली, थोडासा हळद घालून घेतलं, ते थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मिसळला टेस्ट अगदी मस्त येते. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी म-, मोड आलेली मटकी घेतली, स्वच्छ धुवून घेतले, कारण विकत आणलेली मटकी कसल्या पाण्यात भिजत घातलेली असते आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे ती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची. मटकीचा थोडासा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मी इथे मटकी थोडी भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी ते दोन वाटी पाणी घालून घेते. मी ते थंड पाणीच घालून घेतलंय. मटकीचा थोडासा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि थोडी उकळी येईपर्यंत वाट बघायची. उकळी आल्यानंतर आपण कुकरचं टोपण लावून हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या येऊन द्यायच्या आहेत. कुकरला शिट्ट्या होत्या तोपर्यंत आपण एक छोटासा मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे तीन ते चार लवंगा घेतल्यात, काळी मिरी, दोन वेलची घेतल्यात, दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्री, एक चमचा जिरे, अर्धा चमचा खसखस घेतला, एक चमचा धने आणि एक चमचा तीळ घेतले. हे मी एका कढईमध्ये घालून घेतले आणि हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त त्याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही. जर तुमच्याकडे खडे मसाले नसतील तर तुम्ही काय वापरायचं मिसळमध्ये ते मी तुम्हाला नंतर सांगेन. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. इथे मोठा कांदा असा लांबडा चिरून घालून घेतलाय. आता कांदा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे तिथपर्यंत आपल्याला कांदा आहे तो भाजायचा आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो हे चांगला शिजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी एकसारखं हलवत राहायचं. आता मी त्याच्यामध्ये सात ते आठ पाकळी लसूण आणि आल्याचे तुकडे घालून घेतले.
मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं लसूण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि मी इथे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं घातल्यामुळे आपल्या मिसळ तरी अगदी मस्त अशी येते. खोबरं घातल्यानंतर आपण दोन मिनिटं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला तो पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे. सुरुवातीला मी खडे मसाले आहेत ते मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे त्याची पूड अशी तयार झाल्या. त्यामध्येच मी भाजलेला कांदा टोमॅटो आहे ते घालून घेतलं व अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला त्याचं छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं आपली मटकी शिजले बघ तुम्ही बघू शकता. आणि मसाला तो अगदी बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, त्यामुळं मसाला खाताना कुठे तोंडात येत नाही. आता त्याच कुकरमध्ये मी चार ते पाच चमचे तेल गरम करून घेतले. इथं मिसळमध्ये थोडंसं जास्त तेलाचा वापर केला जातो. हा तेल आहे ते हलकंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालून घ्या. लाल तिखट आहे ते तेलामध्ये घातल्यामुळे कलर आहे तो अगदी मस्त असा येतो. आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवा, हाय फ्लेमवर ठेवला तर आपले लाल तिखट आहे ते करपू शकतं. आता त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे व मीडियम फ्लेमवर मसाला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवा, जास्त हाय करू नका, नाहीतर मसाला आहे तो करपू शकतो. वाटल्यास थोडंसं गरम पाणी घालून मसाला आहे तो तुम्ही भाजून घेऊ शकता. मी कुकरचं टोपण लावून एक दोन मिनिटं मसाला आहे तो भाजून घेतला आणि तुम्ही बघू शकता साईडनं तेल सुटत आहे. जेवढा आपण मसाला भाजेल तेवढी टेस्ट अगदी मस्त अशी येते. आणखी एक चमचाभर मी गरम पाणी घालून घेते. इथं पाच ते सात मिनिटं मसाला आहे तो मी चांगला भाजून घेतला आहे. आता पुन्हा मी त्याला टोपण लावून एक दोन मिनिटं मसाला भाजून घेते. जेवढं भाजेल तेवढा मसाला येतो आपली मिसळ मस्त अशी झणझणीत तयार होते. आणि तुम्ही बघू शकता आपला मसाला आहे तो चांगला भाजला गेला आहे. भाजल्यानंतर मसाला आहे तो थोडासा स्मूथ असा तयार होतो, तुम्ही बघू शकताय. आता आपण त्याच्यामध्ये आपण उकडून घेतलेली मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. जर तुम्ही खडे मसाले घालणार नसाल तर तुम्ही इथे रेडीमेड तयार जो मिसळचा मसाला मिळतो तो घालू शकता. ज्यावेळेला आपण मसाला भाजतो त्यावेळेलाच आपल्याला इथे रेडीमेड मिसळ मसाला घालून घ्यायचा आहे, जर तुम्ही खडे मसाले घालणार नसाल तर, नाहीतर खडे मसाल्याने अगदी मस्त असा टेस्ट येते.
हे बघा, सात ते आठ मिनिटं चांगला मसाला मी भाजून घेतलाय. त्यामध्ये आता आपण उकडलेली मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. कोणतीही झंझट न करता अगदी कुकरमध्ये मस्त अशी झणझणीत आपली मिसळ आहे ती तयार होते. तुम्हाला रस्सा थोडा दाटसर वाटत असेल तर गरम पाण्याचा वापर करा, थंड पाणी वापरू नका. मी ते आणखी थोडंसं गरम पाणी घालून घेते. तुम्हाला जितपत दाट पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. आणि तुम्ही बघू शकता आपल्या मिसळला तर्री अगदी मस्त अशी आलेली आहे. आता मिसळ आपल्याला पाच ते सात मिनिटं मीडियम फ्लेमवर चांगली शिजवून द्यायची आहे. हे बघा, कलरही अगदी मस्त आलेला आहे आणि त्याचा सुगंध आहे तो घरभर अगदी मस्त असा सुटलेला आहे. त्यामध्ये थोडंसं गूळ घालून घ्यायचं आहे आणि तुम्ही त्याचं कलर बघा आणि तरीही बघू शकता अगदी झणझणीत आपली ही मिसळ आहे ती तयार होते. अगदी मोजक्या साहित्यात आणि कोणतीही भांडी जास्त अशी खरकटी न करता आपल्याला मिसळ अशी ही तयार होते. तुम्ही ही मिसळ ब्रेडसोबत पावासोबत खाऊ शकता. ब्रेड घेण्यासाठी मी ते एका बाउलमध्ये सुरुवातीला फरसाण आहे तो घेतला. त्यामध्ये आपण आता आपला तयार केलेला कट घालून घ्यायचा आहे. थोडासा कट घालून घ्यायचा, थोडीशी मटकी आहे ती घालून घ्यायची. वरून थोडीशी कोथिंबीर, कांदा, थोडासा लिंबू पिळून अगदी आपली झणझणीत अशी मिसळ तुम्ही ब्रेडसोबत खाऊ शकता किंवा पावासोबत खाऊ शकता. कोल्हापुरात आहे ते सहसा लादी पाव म्हणून मिळतात, त्याच्याबरोबर मिसळ आहे ती खाल्ली जाते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.